सगळ्यांना जय महाराष्ट्र. मित्र हो, खऱ्या अर्थाने ही नगरपालिका होऊन अजून चार वर्ष निघून गेले असते, पण काही कोर्टाच्या अडचणी, आरक्षणाचे विषय, त्यामुळं ही नगरपालिकेची निवडणूक प्रलंबित झाली आणि त्याचा मुहूर्त आज लागलेला आहे. त्या अनुषंगाने आमची पहिलीच बैठक या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने इथून का सुरुवात झाली असेल तर या ठिकाणी सर्वच राजकीय नेते येतात, पाच वर्षाने मतं घेतात आणि तुमचे रस्त्याचे प्रश्न आम्ही निकाली काढू, तुमच्या नाल्या काढू, तुम्हाला घरकुल देऊ, तुम्हाला पाणी पुरवठ्याची योजना देऊ, असं सांगून शेवटच्या दिवशी लाख मागतभर पैसे वाटतात वकील साहेब. आणि नंतर त्यांना जर कधी विचारायला गेलं की आमच्या विकास कामाचं काय झालं तर आरक्षणाचा विषय घेऊन टाकतात. म्हणतात की इथली जागा ही आरक्षित आहे आणि आम्हाला उल्लू बनवण्याचं काम इथल्या लोकांनी केले, इथल्या नगरसेवकांनी केले, इथल्या नगराध्यक्षांनी केलंय. मला या ठिकाणी एकच म्हणायचं आहे डॉक्टर साहेब, या ठिकाणी आरक्षित वगैरे काहीच नाही, हे भीव दाखवायचा विषय आहे. एक तुकडा आहे बाजूला आरक्षित असलेलं. मला सांगा, आम्हाला येडं बनवाल्या, आरक्षित जागा आहे तर ते हिरवं बोर्ड प्रत्येक पाच वर्षाला निवडणुकीच्या अगोदर कसं लागते? वीस लाखाचं काम, पंचवीस लाखाचं काम, इथं बोर्ड लावलंय की नाही? माझ्या माता बहिणींना विनंती आहे, तुम्हाला ज्याला ज्याला हिरवा बोर्ड विकास कामाचा आहे, कोणा कोणाला माहित आहे, हातवरी करा बरं, हातवरी करा. आता त्याच्यावर आरक्षित जागेवर तुम्हाला घरकुल देता येणार, तुम्हाला पाण्याची योजना देता येणार, तुम्हाला रस्ता करता येणार, तुम्हाला नाली करता येणार, मग त्या ठिकाणी बोर्ड कसं लावता येते? हे सगळं आपल्याला बनवण्याचं काम चालू आहे. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आपल्या पाठीमागे जलकुंभ आहे, अनेक पंधरा वर्षापासून बघतोय, पण त्या ठिकाणी एक पाण्याचा थेंब सुद्धा त्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्याकडून झालेला नाही. या ठिकाणी जर या जलकुंभामध्ये, या पाण्याच्या टाक्यामध्ये जर पाणी जर सोडलं असतं तर आज प्रभाग क्रमांक नऊ असेल, दहा मधला ते मुक्ताईनगरचा वरचा भाग असेल आणि वरचा भीमगडला पाण्याचा प्रश्न तेव्हा सुटला असता. पण इथल्या लोकांना फक्त व पुढचं धैर्य दाखवायचं, विकास तुम्हाला तिथं लटकून ठेवायचं, त्यांच्याकडे दाखवायचं आणि ऐन टायमाला येऊन पैसे वाटायचे. आज सकाळी एका माझ्या आजीनं मला या ठिकाणी एक शंभर दीडशे बाया या ठिकाणी माझ्या भगिनी बसल्या होत्या आणि त्यांनी त्यांचे घराणे एवढे मांडले की आम्हाला बोलायची गरजच पडली नाही. एवढे इथले मुद्दे आहेत, या लोकांना झुलवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी माझ्या लाडक्या बहीण आहेत आणि त्यांना विनंती करतो, तुमचा सक्का भाऊ फक्त भारतीय जनता पार्टी आहे. काही लोक म्हणतील लाडक्या बहिणी बी आमच्या आहेत, पण हे लक्षात ठेवा, ते सावत्र भाऊ आहे.
ते राष्ट्रवादीवाले सावत्र भाऊ आहेत आणि हे भारतीय जनता पार्टीचे कमळवाले तुमचे सख्खे भाऊ आहेत. सख्या भावामधील सावत्र सावत्र भावामध्ये किती अंतर असते हे तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळं कोणी चोर येतील आणि तुमचे मतं घेतील असलं काही करू नका. आपल्या सख्या भावांना तुम्ही येणाऱ्या दोन तारखेला मतदान करावं असं तुम्हाला आग्रहाची विनंती करणार आहे. तुम्हाला या ठिकाणी उच्च शिक्षित उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेलो आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत पंचायत समितीमध्ये काम केलेला माझा सहकारी बांधव सत्यनारायण मानसपुरे, वकील साहेबाला माहित असेल, या ठिकाणी चंद्रसेन पाटलाला माहित आहे, जिल्हा परिषदला तरी कोणता तरी कर असतो त्याच्यातून पैसे येतात, दलित वस्तीचे पैसे येतात, पंचवीस पंधराचे पैसे येतात. आणि आमचे चंद्रसेन पाटील आणि वकील साहेब त्या ठिकाणी जास्तीचा निधी का आणतात माहित आहे की त्या सभागृहामध्ये एवढी लढाई करतेत, एवढे भांडतेत, अधिकारी आहे की नाही, दुसऱ्या सद-, सदस्याला पाच लाख आणि यायला पंचवीस लाख पहिल्याच यादीमध्ये. त्याच्यासाठी भांडणारा माणूस पाहिजे. त्यांना तरी जिल्हा परिषदेमध्ये निधी होता, पण पंचायत समितीच्या सदस्याला या ठिकाणी पत्रकार बांधव आमचे माधवराव भालेराव आहेत, आमचे कडक खबरचे शुभमजी आहेत, त्यांना माहित आहे पंचायत समिती सदस्याला एक खडकू सुद्धा एक कवडी सुद्धा नव्हती. तरी आमच्या सत्यनारायण मानसपुरेनं मुंबईत जाऊन जिल्हा परिषदच्या सब ते काही कोणी असतील नेते त्यांच्याजवळ म्हणा, पालकमंत्र्याजवळ म्हणा, कुणाकुण बी विधान परिषदेच्या सदस्याकडून, कोणत्या खासदाराकडून त्यांच्या मतदारसंघ, मतदारसंघामध्ये बारा कोटी रुपये नेऊन तिथला विकास केलाय. बोलणारा माणूस, विकास करणारा माणूस या ठिकाणी तुम्हाला एक नगरसेवक म्हणून लाभणार आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी असल्या माणसाला निश्चित निवडून दिलं पाहिजे. माझी बहीण इथं मयुरीताई आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्याची निवड का केली असेल, ती एक एक शिकलेली इंजिनियर आहे, त्याला कळतं कोणत्या भागाचं कोणत्या पद्धतीचं एस्टिमेट या ठिकाणी केलं पाहिजे, त्याचा टी एस कोणत्या पद्धतीनं घेतलं पाहिजे, कोणता हेडचा निधी कोणत्या ठिकाणी यायला पाहिजे, हे सगळं त्याला माहित आहे. एक सुशिक्षित आहे आणि त्याच्या पाठीमागे त्याचे पती आमचे बबनराव जों-, जोंधळे एक सामाजिक चळवळीमध्ये काम करणारा, त्याला वि-, विकासाची गती कशी आणायची त्यांना माहित असलेला एक कार्यकर्ता त्याच्या पाठीशी आहे. त्यामुळं त्यांना सुद्धा आपण प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की हे लोक म्हणतात, काल आज अजित पवार साहेब आले, अजित पवार साहेब येऊन म्हणले की जात असताना मी या रस्त्यावरून येत असताना माझ्यासोबत स्वप्नील होता, माझ्यासोबत आदरणीय, अ, चिखलीकर साहेब सांगत होते की इथलं मार्केट पडलं. आता हे मार्केट पडलायची घोषणा त्याच्यानंतर दोन निवडणुका झाल्या आणि आपले दाजी बी आमदार झाले, आपण बी आमदार झालात. तुमच्या सांगण्यावरून आपले शृंगारे साहेब एकदा आमदार झाले, खासदार झाले, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला कधी या ठिकाणी ते मार्केट बांधण्याचं कधी दिसलं नाही का?
काय चिखलीकर साहेब, तुमच्या बाबतीमध्ये बोललं की अजून संध्याकाळी फोन करता कार्यकर्त्याला, त्याला आवरा म्हणून. आम्हाला आवरण्यापेक्षा या लोकांना आवरा, यांचा विकास करून. तुम्हाला लोक शिव्या नाही घालणार, तुमच्यावर फुलं टाकतील आदरणीय साहेब. फक्त लोकाला बनवायचं आपण या ठिकाणी काम करता करू नका. या ठिकाणी लिंगायत समाजाला स्मशानभूमी नाही, या ठिकाणी लेकराला खेळायला कोणतं ग्राउंड नाही, आमचे तरुण विद्यार्थी आहेत त्यांना स्पोर्ट्ससाठी कोणतं क्रीडा संकुल नाही. या ठिकाणी माझ्या बहिणीला कधी वाटते की नाही पण पंधराशे रुपये महिन्याला आलेत, जमा करून करून त्याच्या लेकराला कधी गार्डन मध्ये घेऊन जावं, पाणीपुरी खाऊ घालावं, एखादी पिक्चर बघावं, कधीतरी एक महिन्याभरातून. काहीच ठेवलं नाही ओखंदारमध्ये. आता रात्री प्रभाग क्रमांक मध्ये नऊ नऊ मध्ये गेलो, ईदभर नाली बालवाना माई शपथ हो, ईद भरत आणि पुढे पुढे जाऊन एवढी निमुळती झाली, त्याच्या पुढे मग पाणी कुठून जाणार आहे? हा, एवढी बकाल अवस्था तुम्ही केला. मावशी हो, माझ्या बहिणी वा, तुम्हाला सांगायलो, त्यानं एकदा दीड हजार पाच वर्षात देतील. नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला प्रत्येक महिन्याला दीड दीड द्यालेत. आणि एवढंच नाही, ते दीड काय तुम्हीच घरी गटोड बांधून ठेवना गेल्या, माझ्या लाडक्या भावाला बी ते पैसे द्यायला काहीतरी कामासाठी, संसार उपयोगी कामासाठी द्यायला. त्याच्यासाठी लाडक्या भावांना सुद्धा विनंती आहे, कमळाला विसरू नका. कमळाला जर विसरल्या तर लई खाना खराब होणार आहे. त्यासाठी हात जोडून विनंती आहे की यावेळेस एकदा निश्चित आमच्या गंगा प्रसाद येणावर सारखा माणूस, त्याचं काताड माय हो, त्याचं काताड निघून गेले, तीन तीन निवडणुका झाले, काहीच नाही. एक चौथी पर्यंतची शाळा आहे, त्यालाही ग्रँट नाही, पगारी घरून करावं लागते, लई त्याची परेशानी आहे. काल नव्याला गेल्या परवा दिवशी आमचे नेते अमरनाथ राजूरकर साहेब आले या ठिकाणी कंधारला आणि लोह्याला आम्ही सभा देणार आहोत म्हणले. आणि सभेचा खर्च आता मोठे माणसं आल्यावर खर्च करावा लागते, पाच पंचवीस लाख रुपये तिथं खर्च होऊ लागले. आम्ही पिंटू भाऊला विचारल्या, पिंटू भाऊ सभा घेऊत काय, आपल्या लाडक्या बहिणी खुश होता त्याचा भाऊ आल्यावर भेटायला. बापू नको रे म्हणले, माझं कंबरट मोडून गेले पॉम्पलेट काढून काढून, अजून पंचवीस जर लावलास तर मी मरून जातो म्हणले, उगा शेवट काढू दे म्हणले. आणि माझा सगळं भरोसा माझ्या लाडक्या बहिणीवर आहे, त्याची आशा तुमच्यावर आहे. आम्ही सगळ्या वार्डात फिरायलो, काही मुस्लिम बहिणी सुद्धा माझ्या खाला आम्हाला भेटल्या. भारतीय जनता पार्टीचं विजय आणि त्यांच्या डोळ्यात दिसाले, डोळ्यात. कधी माझ्या मुस्लिम भगिनी त्या पडद्याच्या बाहेर नाही येत, पण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यायची कानकून लागली की बाहेर यालेत, बोलालेत आणि आम्ही तुमच्या सोबत हाव, काळजी करू नका म्हणालेत. आणि हे आमचे विरोधक काय म्हणालेत की मुस्लिमाचं मतदान, मुस्लिम बांधवाचं मतदान या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला होणार नाही. पण असं या ठिकाणी नाही मित्र हो, आम्ही एका ताटात खाणारे माणसं आहोत. आम्हाला आमच्या हिंदू बांधवाला पाकिजाची खिचडी चालते, आम्हाला मटण खायला सिकंदर भाईचं, समदानी भाईचं जमते, आम्हाला साडी घ्यायला मॉडर्नवरची साडी जमते, आम्हाला राजा ड्रेसवरचे कपडे जमतात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथं आमचे सगळे बागवान बांधव आहेत. हा, एकही हिंदू माणूस नाही त्या ठिकाणी फळ विक्रेता. मग इथं काय हिंदू बांधव नाही, सगळे मुस्लिमच आहे म्हणून काय आम्ही काय नांदेडला जाऊन काय फळं घ्यायला जातात का? तुमच्या जवळच खाता, तुमच्या जवळच घेऊन खाताव. आमचे पत्रकार काही मुस्लिम बांधव आहेत तिथं, हाफिज घडीवाला, हबीब असेल आपलं शेजारी, त्याच्यानंतर आपलं अन्सार भाई आहे, आमचं सिकंदर भाई आहे, बाबूखा पठाण आहे. आम्ही सत्यनारायण माणसं, आम्ही ना नॉन व्हेज खाणार आहोत तुमच्यासारखे. आम्ही कधी जर खाल्या एका जागी तर एका ये ये वाण्याच आहे, पण हे आम्हाला आणून देते. <laughs> आम्ही एका ताटात खाणार आहोत माणसं. जर मुस्लिम बांधवांना आम्ही एका ताटात जर खात असेल तर तिथं बाट नाही, आणि आम्हाला मतदान करायला बाट आहे काय? हे तुमच्या डोसक्यात झालेलं गैरसमज आहे. या ठिकाणी या निवडणुकीमध्ये पिंटू भाऊ तुम्हाला सांगतो, किमान दोन हजार ते अडीच हजार सुद्धा मतदान मुस्लिम बांधवाचा भारतीय जनता पार्टी सोबत राहणार आहे. आणि तुम्हाला निश्चित सांगतो, तुम्ही आरक्षण आरक्षण काय म्हणाले, आपल्याजवळ वकिलाची फौज कमी आहे. आमचे चंद्रसेन पाटील वकील, आता आमचे विजय भाऊ धोंडगे वकील, आमचं सत्य सत्यनारायण मानसपुरे वकील, हे आपलं नगराध्यक्ष बी उद्या होणार तीन तारखेला, ते बी वकील होय. वकिलाची एवढी मोठी फळी आहे. तुम्हाला एक सांगतो, हे दिल्लगीचा विषय नाही. सकाळी आपला विषय झाला की बाजूच्या लोहा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष आहे आणि त्यांनी बावनकुळे साहेबाकडे जाऊन बसून काम करून तिथलं आरक्षण उठवलं. मग आरक्षण उठवायला कोण पाहिजे? सरकार. मग सरकार कुणाचं आहे? देवेंद्र भाऊचा, देवा भाऊचं. मग त्याच्या पक्षातल्या माणसाला नगराध्यक्ष जर केलं तर आमचं गंगा प्रसाद भाऊची पोच लई मोठी आहे, उंची छोटी आहे, पोच लई मोठी आहे. अमित शहा जवळ माणूस, त्या ठिकाणी अजून मोदी साहेबाजवळ माणूस, आणि त्याचा एक माणूस आहे लई भारी, संजय भाऊ कोडगे, त्यानं कुठून बी घेऊन जाते. आणि एवढी फौज जर आमचे डॉक्टर साहेब सगळे जर जाऊन जर बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहे त्याच्याजवळ हाय आरक्षण उठवायचं. तुम्हाला सांगालो तीन तारखेला गुलाल लावा विजयाचं नगराध्यक्षाला, आमच्या सगळ्या बांधवाला निवडून द्या. दुसऱ्या महिन्यात जर आरक्षण जर उठना गेलं तर माझं नाव बदलून ठेवा. त्यासाठी तुम्हाला जे भीती दाखवालेत की नाही आरक्षणाची, मग काही चिंता नाही. राहिलेल्या भागामध्ये बी सगळ्या सुविधा आपण या ठिकाणी आणणार आहोत. पैसे देणारा देवेंद्र फडणवीस इथं बसलाय, त्यामुळं चिंता करू नका. तुमचं हे पोरं निवडून जर आले, पोरं म्हणजे माझ्याच वयाचे आहेत, तेवढं काही नाही, पण असं तुम तुमच्या लेकरासारखे आहेत, यायला निवडून द्या.
हो का, दीड वर्षामध्ये तुमच्या या भागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला या ठिकाणी प्रचंड बहुमतानं आपण कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून आपण या सर्वांना निवडून देऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आणावी, ही एवढीच कळकळीची विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद चव्हाण साहेब.